नमस्कार मित्र हो, नुकताच राज्यामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीचा एक नियम करण्यात आला होता, एक प्रयत्न करण्यात आला होता, तो मराठी भाषिकांनी हाणून पाडला आणि त्यामध्ये प्रामुख्यानं योगदान होतं ते ठाकरेंचं. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यानंतर या संदर्भातला जो नियम आहे तो बदलायला किंवा ते अध्यादेश मागे घ्यायला भाग पाडलं गेलं सरकारला. आता अशाच पद्धतीत दुसऱ्यांदा jansuraksha vidhayak आणलं जातं आणि हे जे jansuraksha vidhayak आहे, हे विधेयक म्हणजे लोकशाही पद्धतीने किंवा घटनेने दिलेल्या अधिकाराने एखाद्या संघटनेनं किंवा व्यक्तींच्या समूहाने जर सरकारला कोंडीत पकडलं, सरकारला विरोध केला तर त्या विरोधाची पूर्णतः गळचेपी केली जाईल अशा स्वरूपाचं हे jansuraksha vidhayak असल्याचं विरोधकांकडून सांगितलं जातं. पण त्याच वेळेला माओवाद किंवा नक्षलवाद किंवा शहरी नक्षलवाद याला मूठमाती देण्यासाठी हे विधेयक आणल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे. विधानसभेमध्ये हे विधेयक जे आहे हे एकमताने मंजूर झालं आणि त्यानंतर गुरुवारी मंजूर झालं आणि त्यानंतर आज ते विधान परिषदेमध्ये मंजूर झालं. पण त्याच वेळेला विधान परिषदेमध्ये uddhav thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, महाविकास आघाडीच्या सदस्यांनी इथे आज सभात्याग केला आणि त्यांच्या सभात्यागानंतर हे विधान परिषदेमध्ये सुद्धा jansuraksha vidhayak मंजूर झालेलं आहे. काय आहे हा सगळा नेमका मामला? खरंच विरोधकांची किंवा आंदोलनकर्त्यांची गळचेपी होणार आहे का? काय नेमकं सरकारला अभिप्रेत आहे आणि विरोधकांना यावर काय म्हणायचं आहे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज विधिमंडळामध्ये किंवा विधानसभेमध्ये जे jansuraksha vidhayak मंजूर झालं ते एकमताने विधानसभेमध्ये मंजूर झालं आणि त्यानंतर आज ते विधान परिषदेमध्ये मंजूर झालं. पण त्याच वेळेला इथे महाविकास आघाडीच्या सदस्यांनी uddhav thackeray यांच्यासहित, आज uddhav thackeray उपस्थित होते आणि uddhav thackeray यांच्यासहित सभात्याग केला. पण सभात्याग केल्यामुळे हे काही विधेयक मंजूर होणं थांबलेलं आहे का? तर तसं काही घडलेलं नाहीये. हे विधेयक म्हणजे नेमकं काय आहे? तर हे विधेयक म्हणजे ज्या वेळेला हे विधेयक खरं तर आलं 2024 मध्ये, पण त्यावेळेला महायुतीने हे ज्या वेळेला विधेयक आणलं त्यावेळेला या विधेयकाच्या संदर्भात अनेक शंका कुशंका किंवा प्रश्न उपस्थित केले गेले होते आणि त्यामुळे सरकारने काय केलं, सरकारने एक 25 ज्येष्ठ सदस्यांची समिती नेमली आणि या समितीने नागरिकांच्या किंवा संस्थांच्या समूहांच्या हरकती मागवल्या. जवळपास 12,700 लोकांनी या बाबतीत आपल्या हरकती दिलेल्या आहेत. आता ही जी समिती होती ही महसूल मंत्री, Chandrashekhar Bawankule यांच्या अध्यक्षतेखाली ही 25 ज्येष्ठ सदस्यांची समिती नेमण्यात आली होती. आता याची गरज का पडली? तर याची गरज इतक्यासाठीच पडली, जर आपण पाहिलं तर आंध्र प्रदेश, त्याचप्रमाणे तेलंगणा, झारखंड आणि ओरिसा या राज्यांमध्ये ज्या पद्धतीचा नक्षलवाद आहे किंवा तो त्याचा बिमोड करण्यासाठी या राज्यांनी एक कायदा केला. आपल्याकडे ज्यावेळेला महाराष्ट्रासारख्या राज्यांचा विचार केला जात होता त्यावेळेला अशा स्वरूपाचा कायदा आपल्याकडे नव्हता. आणि हा जो नक्षलवाद आहे किंवा माओवाद आहे किंवा हा शहरी नक्षलवाद आहे या संदर्भातल्या गोष्टींचा बिमोड करण्यासाठी आपल्याकडे UPAचा अवलंब केला जायचा. UPAच्या कायद्यानुसार तो मोडून काढला जायचा किंवा त्या बाबतीत कारवाई केली जायची. पण झालं असं, सर्वोच्च न्यायालयामध्ये हा कायदा लावणं हे काही योग्य नाहीये. या कायद्यामध्ये असं म्हटलं होतं की UPAचा कायदा जर लावायचा असेल तर ॲक्टिव्ह टेररिझम दिसला, सक्रिय दहशतवाद दिसला तरच त्यावर कारवाई करता येईल, अन्यथा कारवाई करता येणार नाही असं म्हटलं गेलं होतं. आणि तेव्हापासून केंद्राने राज्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पातळीवर एक असा कायदा बनवा, एक असं सुरक्षा विधेयक आणा की जे या सगळ्या गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिकांना एक सुरक्षित आणि सुस्थितीत जगण्याची संधी देऊ शकेल किंवा शांतपणे प्रशासन काम करू शकेल. आता या वेळेला जेव्हा आपण असा विचार करतो तर ते गेल्या काही वर्षांमध्ये केंद्र सरकार आणि वेगवेगळ्या राज्य सरकारांनी याच्यावरती प्रयत्न केला. खरं तर या माओवादावर किंवा कडव्या विचारसरणीवर, कडवी डावी विचारसरणी आणि कडवी उजवी विचारसरणी म्हणजे आता काय, तर कडव्या उजव्या विचारसरणीमध्ये कोणते पक्ष येतात, कडव्या डाव्या विचारसरणीमध्ये कोणते पक्ष येतात, तर या कडव्या डाव्या विचारसरणीमध्ये येणाऱ्या 64 संघटनांची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आणि हे सगळं सुरू असताना आता या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कम्युनिस्टांच्या संघटनांनी किंवा डाव्या विचाराच्या संघटनांनी या बाबतीमध्ये जोरदार आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. पण त्यांची संख्या किंवा त्यांचं एकूणच स्थान राजकीय व्यवस्थेमधलं हे अगदी खूपच तुरळक असल्यामुळे जे सत्ताधारी आहेत त्यांना या सगळ्या विरोधकांची किंवा या विरोधकांची फारशी तमा बाळगण्याचं कारण नाहीये हे आता आपल्या लक्षात येतंय. जर आपण पाहिलं तर हा अर्बन माओवाद जो आज आला आहे, या अर्बन माओवादाच्या विरोधात UPAचं सरकार असताना संसदेमध्ये गृह विभागाला प्रश्न विचारण्यात आला होता 2014मध्ये. त्यांनी यावेळेला या संदर्भातल्या कायद्याचा अंमल कुठे करायला हवा या राज्यांची यादी दिली होती. यामध्ये आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, झारखंड, ओरिसा, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, पंजाब, तामिळनाडू, उत्तर प्रदेश या राज्यांची यादी दिली आहे. महाराष्ट्राची यादी UPA सरकारने दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आता याच्यामधल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये कोणत्या संघटना आहेत? दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघटना, क्रांतिकारी आदिवासी महिला संघटन, रिव्होल्युशनरी डेमोक्रॅटिक फ्रंट, विरोधी सांस्कृतिक चळवळ, Indian Association of People's Lawyer Committee Against Violence of Women, Kabir Kala Manch he UPA सरकारने लोकसभेमध्ये फ्रंटल ऑर्गनायझेशनची दिलेली माहिती आहे. म्हणजे या संदर्भात UPA सरकारच्या काळात याचिका दाखल झाली होती आणि अर्बन माओइस्ट हा शब्द त्यांनीच वापरलेला आहे. आज आत्ता ज्या वेळेला uddhav thackeray यांनी या संदर्भामध्ये आपला विरोध हा अत्यंत कडक शब्दामध्ये किंवा ठाम भूमिकेसहित व्यक्त केला आहे. uddhav thackeray काय म्हणतायत आपण जरा संक्षिप्त स्वरूपात पाहूया.
सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, दहशतवादाचा बिमोड करायचा आहे, परंतु या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. सुरुवातीला फक्त कडवी डावी विचारसरणी, कडव्या डाव्या विचारसरणीला, कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांना, आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता, कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय. डावा आणि उजवं याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे. साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो, आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत, कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच, आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत. डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवं करण्याची गरज नाही, पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे, समानता, सामाजिक न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य, आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा फरक त्यातून कळत नाहीये. आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही, आम्ही नक्कीच सरकारसोबत आहोत, राहू आणि राहणार, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये. परंतु तुम्ही राजकीय हेतूने प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसं त्याला वास येतोय, कारण मी म्हटलं तसं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असा काही शब्दच नाहीये. मात्र धोकादायक जो शब्द आहे तो मी तुम्हाला मुद्दाहून वाचून दाखवतो. हे केवळ आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा लागू होत आहे आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतात. त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे बेकायदेशीर कृत्य, याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे, किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले आहे. याच्यात कुठेही दहशतवाद, नक्षलवाद हा शब्द नाहीये. म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात, जे आतापर्यंत चाललेलं आहे.
आता या सगळ्याला या डाव्या विचारसरणीचे किंवा याच डाव्या चळवळीची कास धरणारे जे काही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, संघटना संस्था आहेत, ते याला का विरोध करतायत ते मी आपल्याला सांगतो. या कायद्यानुसारचे सर्व गुन्हे हे दखलपात्र असून त्यात जामीन मिळणार नाही आहे. संघटनांच्या मालमत्तेचा शासनाने जर ताबा घेतला गेला तर संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी दावा करता येणार नाहीये. हे त्यातलं एक आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. कोणत्याही तोंडी किंवा लेखी घोषणेद्वारे केवळ विसर्जनाच्या किंवा मालकीच्या हक्क बदलाच्या कोणत्याही औपचारिक कृतीमुळे संघटनेचे अस्तित्व संपुष्टात आले आहे. जिल्हा दंडाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय अधिसूचित जागेत प्रवेश केल्यास तो फौजदारी प्रवेश मानला जाईल. जो कोणी बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असेल किंवा अशा कोणत्याही संघटनांच्या बैठकांमध्ये किंवा कृत्यांमध्ये भाग घेईल, अशा कोणत्याही संघटनेच्या प्रयोजनार्थ कोणतेही अंशदान देईल अथवा स्वीकारेल, त्यासाठी अभियाचना करेल, त्यास 3 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा होईल आणि तो 3 लाख रुपयापर्यंतच्या दंडास पात्र राहील. बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असताना संघटनेला मदत किंवा अंशदान करेल किंवा ते स्वीकारेल अशा संघटनेच्या कोणत्याही सदस्याला आश्रय देईल त्यालाही 2 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा होईल. या अशा काही गोष्टींमुळे हे संपूर्ण jansuraksha vidhayak जे आहे हे काहीसं वादळी ठरलेलं आहे आणि त्यामुळे आता हे jansuraksha vidhayak आज विधान परिषदेमध्ये मंजूर झालंय, त्याआधी ते विधानसभेमध्ये मंजूर झालेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं असं आहे की आपल्याकडे 4 जिल्हे जे आहेत ते नक्षलवाद किंवा हा जो माओवाद आहे याच्यामुळे ग्रासित झालेले होते. आता फक्त 2 तालुकेच शिल्लक राहिलेले आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण सरकारने या सगळ्या नक्षलवादी चळवळीच्या विरोधात गेल्या काही काळामध्ये जे काही काम केलेलं आहे, विशेषतः गृह मंत्रालयाने आणि त्यातल्या ज्या काही अधिकाऱ्यांनी किंवा या संपूर्ण सगळ्या व्यवस्थेने हा जो नक्षलवाद किंवा माओवाद जो मोडून काढलेला आहे, त्यामुळे आता फक्त 4 जिल्ह्यांच्या ऐवजी 2 तालुकेच शिल्लक राहिलेले आहेत. आणि हे तसं पाहायला गेलं तर गृह मंत्रालयाचं किंवा एकूणच सरकारचं मोठं यश म्हटलं पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महायुती सरकार हे ज्या पद्धतीत हे सगळं आणतंय त्यामुळे काय होऊ शकतंय, तर त्यामुळे सरकारच्या विरोधात जर एखादी भूमिका घेणारं माध्यम असेल, माध्यमातले प्रतिनिधी असतील किंवा संघटना असतील, संस्था असतील, तर त्यांची सुद्धा मुस्कटदाबी केली जाईल असं महाविकास आघाडीचं, विरोधकांचं, डाव्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये हे jansuraksha vidhayak जे आहे हे काहीसं सरकारची डोकेदुखी ठरू शकतंय. अर्थात ते जरी विधानसभेमध्ये मंजूर झालंय, विधान परिषदेमध्ये मंजूर झालंय, तसं जरी raj thackeray म्हणतात ते या संपूर्ण विधेयकाला आता राज्यातली जनता आणि वेगवेगळ्या संघटना आणि संस्था, त्याचप्रमाणे समूह हे किती स्वीकारतात, सकारात्मकतेने स्वीकारतात, यावरच याचं यशापयश अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर सरकारने आणलेल्या आणखी एका महत्त्वाच्या विधेयकाचं भवितव्य सुद्धा अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जे राक्षसी बहुमतामध्ये म्हणा किंवा ज्या प्रचंड बहुमतामध्ये असलेलं महायुतीचं सरकार असं वेगवेगळ्या पद्धतीत विरोधकांना कोंडीत पकडण्यासाठी हे सगळं करतंय असं आपल्याला वाटतंय का? विरोधकांची किंवा डाव्या विचारसरणीची किंवा आपल्याला वश न होणाऱ्या विचारधारेची ही सगळी जी काही मंडळी आहेत त्यांच्यावर एक रामबाण उपाय योजण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्या महायुती सरकारचा हा डाव आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.